तर यंदाची होळी एवढी मोठी आला, थोडं प्लेन मस्त.
पाच रामेश्वर मंदिर मंदिरामध्ये जमून तिथे गाराणी करून नंतर ते ज्या ठिकाणी होळी असेल त्या ठिकाणी जे आमचे दोन मानकरी आहेत धोपटे अदम ते त्या.
तर मित्रांनो, आजचो व्हिडिओ तुमका समजलो असलो कसलो हा तो. तर आज असा होळी, तर होळी आमच्या जामसंडे गावाची आमच्या वाडीत तोडणार असत दिर्बादेवीची. तर तिकडे आपण आज जाऊया. तर आता जवळजवळ वाजले आहेत साडेपाच. होळी तिकडे आवाज येता कटर लावल्याने असा, तर तिकडे आपण जाऊया आता. माझ्या अंगडा बघा सत्यन पण असा. तर आम्ही आता जाऊन निघतो तिकडे. जर ह्यो तुमका व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा. चॅनलवरती कोण नवीन असाल तर चॅनल का सबस्क्राईब नक्की करा. आपण चला आता व्हिडिओ सुरुवात करूया. तर आता मी जाऊन निघतो तिकडे. म्हणजे ही आमची वाडी एका साईडला, त्याच्यामध्ये एक वाडी आणि त्याच्या पुढे भांड मधली वाडी बोलतात, भंडारवाडी, तिकडे होळी असा. तर आम्ही इकडे आता पोचलो. ह्यो रस्तो जामसंड्याक जाता वरती देवगडला, आणि इकडे खाली वाड्यात आमच्याच रस्त्यावर आहो, म्हणजे आमची घरा अशी खाली रवली त्यासाठी, आणि इकडे वरती रस्त्याच्या बाजून पण तिकडे आता जाऊया. मंडळी जमली आहे थोडीशी. होळीच्या मानान तरी भरपूर जण असतात रात्री ओढूक तरी, पण आता कमी आहेत, हळूहळू जमतात सगळेजणच. तर यंदाची होळी एवढी मोठी आला, थोडं प्लेन मस्त खांब असं झाड.
पण लोकांका जरा बसलो ते तो खांब धरून व्यवस्थित गेले.
<laughs> तर हे आपल्या जामसंडे दिर्बादेवी देवळातले मानकरी निलेश घाडी, ते आपल्या काच होळीच्या माहिती सांगणार आहेत, कसा काय असतं के करूच आता. तर सांगा जरा आमका.
नमस्कार. हा जो आमचा शिगमोत्सव आहे दिर्बादेवी रामेश्वराचा, या शिगम्याचा पहिल्यांदा देवीचा हुकूम होतो की शिगमोत्सव साजरा करण्यासाठी.
हम्म.
आणि तो हुकूम झाल्यानंतर जे आमचे ठरलेले मानकरी आहेत, बारा पाच मानकऱ्यापैकी जे दोन मानकरी आहेत धोपटे आणि अदम, हे बारावाडीवर फिरतात आणि आंबा जो आम्हाला होळीसाठी लागणारा असतो त्याची टेहळणी करतात आणि त्यांनाच फक्त तो माहिती असतो.
हम्म. हम्म.
आणि अशा तऱ्हेत ते टेहळणी केल्यानंतर जो होळीचा दिवस असतो म्हणजे आजचा दिवस, आणि ह्या दिवशी संध्याकाळी बारा पाच रामेश्वर मंदिर मंदिरामध्ये जमून तिथे गाराणी करून नंतर ते ज्या ठिकाणी होळी असेल त्या ठिकाणी जे आमचे दोन मानकरी आहेत धोपटे अदम ते त्या पुढे चालतात आणि आम्ही मग मागून अशा तऱ्हेत आम्ही ज्या वाडीवर होळी असेल त्या ठिकाणी आम्ही जातो. आणि यंदा ही होळी आज वेळवाडी या ठिकाणी आहे. आज गजानन गजा गजा मयेकर या ठि यांच्या या ठिका घराच्या ठिका बाजूला आहे आणि या वेळवाडी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत.
मयेकर.
आणि आता ती होळी आता थोड्या वेळाने तोड प खाली पाडून पण झालेली आहे. आणि आता काम म्हणजे आहे ते मेस्त्री यांचं काम आहे की फक्त ते होल पाडून ठेवणे आणि नंतर ज आम जेवणाचा कार्यक्रम होणार साडेनऊला. साडेनऊ वाजता जेवणाचा कार्यक्रम सुरू होऊन जी रयत असतील ती सगळी जेवण या वाडी यंदा वाडीच्या तर्फे जेवणाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि मग जे सगळे आलेले लोक जेवतात, जेवल्यानंतर कट्ट्या जे गाबीत समाज म मंडळी आहे ती इथे येऊन, हां ग कट्ट्यावरचे गाबीत समाज आज ते येऊन इथे नथनी घालतात त्या होळीला.
कट्टेकरी. हम्म.
आणि नंतर वाले बांधून सर्व मानकरी आणि ते बारा बारा पाच मानकरी रयत आणि कट्टा ग्रामस्थ अशा तऱ्हेत ती होळ्याला सुरुवात करतात ओढायला. आणि ती ओढताना प्रत्येकाचे जे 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 प्रत्येकजण ओढताना प्रत्येकाचे जे काय पोदे आहेत ते पोदे हा प्रकार इथे गा कोकणामध्ये आहे.
उद्यम असतात
आणि तो अशा तऱ्हेचा आहे की पोदे म्हणतात, म्हणजे अमुक अमुक नावाने फोदे असे म्हटल्यानंतर त्या माणसाचं ती किरेवारी असते ना, ती किरेवारी जाते.
ती. हा.
आणि विशेष करून हे पोदे मोजून घेतलेले बरे असतात, कारण वा वर्षाची जी काही किरेवारी असते ना ती सगळी जाते आणि जो काय क्लेश असतो तो सगळं जातो.
<laughs> हो.
असा हा होळीचा उत्सव आहे. आणि अशी ओढीत ओढीत ती दिर्बादेवी मंदिरामध्ये तिथे नेऊन ठेवली जाते.
म्हणजे जेवण जातात.
आणि नंतर दुसऱ्या दिवशी ती संध्याकाळी म्हणजे उद्या संध्याकाळी ती कट्टा ग्रामस्थ आणि इतर लोक ती उभी करतात. उभी केल्यानंतर जे रीतिरिवाज आहेत पारंपरिक प्रथेप्रमाणे बारा पाचांचे ते तिथे केले जातात आणि ते उद्या तुम्हाला पाहायला मिळतीलच.
हं.
आणि अशा तऱ्हेने तो शिगमोत्सव सुरू होतो. आणि दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी सण होतो आमचा शिगमा गावामध्ये. स प्रत्येकाच्या गावात वाडीवर सण साजरा केला जातो. आणि त्या दिवशी फक्त संध्याकाळी तीन गाव वाडीवरचे लोक येतात. एक मळई कट्टा, मळई आणि आनंदवाडी ही तीन लोक त्यावेळी येतात. आणि ते आपली घुमट घुमट म्हणून प्रकार असतो की जो पुरुष असतो त्याला स्त्री वेशात नेसवलेलं असतं आणि तो घुमटाचा प्रकार. अशी तीन घुमटं कोळीनं अशी कोळी नेसवलेली असते आणि ती तीन घुमटं त्यावेळी तिसऱ्या दिवशी त्या संध्याकाळी तिथे नाचतात. आणि ती नाचून झाल्यानंतर त्या थाप मारून झाल्यानंतर दोन्ही देवळामध्ये आमच्या घाडीगावकर यांच्या देवघरी पण थाप मारली जाते. आणि अशा तऱ्हे थाप मारून झाल्यानंतर त्या तिन्ही वाडीतल्या मंडळींचे नारळ ठेवण्याआधी बारा पाच आपले नारळ ठेवतात आणि निशाण जे असते ते त्या दिवशीपासून सुरू होते. आणि त्या दिवशी पहिल्यांदा पहिल्यांदा बारा पाचांच्या घरी निशाण फिरते आणि बारा पाचांचे निशाण फिरल्यानंतर ही घुमटाचा प्रकार होतो. आणि त्यानंतर असलेल्या बारा पाचांचे घुमटातले जे आनंद कट्टा, मळई आणि आनंदवाडी या ठिकाणचे ग्रामस्थ आहेत त्यांची गाराणी होतात. आणि त्यानंतर होळीचा उत्सव आमचा सुरू होतो तो नवमीपर्यंत. आणि नवमीला सात दिवस अशी अशा तऱ्हेचा उत्सव सुरू असताना बारावाडीवर निशाण जातं, तिथे प्रत्येकजण आपापल्या घरी निशाण देवीचं येतं तो पुजतात आणि येणाऱ्या मंडळींना पोस म्हणून देतात, म्हणजे पैसे पोस म्हणून दिलं जातं. आणि अशा तऱ्हेत अष्टमीपर्यंत ते बारावाडी फिरतं आणि नवमीला राहिलेला गाव असतो आमचा, तो गाव निशाण फिरतं आणि तो फिरून झाल्यानंतर धूळ धुळवट केली जाते. आणि धूळ मारल्यानंतर दुसऱ्या दिवशी धुळीच्या म्हणजे दहाव्या दिवशी नवमी नवमीनंतर दशमीला देवांना न्हावण घातलं जातं आणि अशा तऱ्हे हा शिमगोत्सव संपतो.
अशा तऱ्हेन काकांनी मस्त आपल्याला माहिती सांगितलेली असा. काका या सांगा, आपण जा लाकूड उभा करता वेसा होळीचा, त्याच्यावर कोणती कोणती साग असता?
हां, ते आता आमचा हा जी होळी असते ती तीन सांध्याची असते. म्हणजे पहिला जो आता आंबा आहे तुटलेला तो आपण बघितला तो आंबा, त्याला जोडून पुढे सागवण किंवा शिवण असतं, तर यंदा सागवणाचा असेल पुढे.
सागवान
आणि त्याच्यानंतर चिवा असतो आणि चिव्याच्या नंतर पुढे झेंडा असतो.
सुवर्णाची काठी.
अशी तीन सांधे असते.
हां.
अशी तीन सांध्याची होंडी होळी असते होळी असते आमची जामसंड्याची.
हम्म. हम्म.
जवळजवळ ती सत्तर पासष्ट पासष्ट साठ सत्तर फूट असते, पण यंदा थोडी खालचाच बेस कमी आहे थोडा, तर ती कमी होईल.
कमी आहे. चालेल. अशा प्रकारे आपल्या काकांनी मस्तपैकी माहिती दिली असा. आता मग वरती जाऊया आणि नथनी घालतो कार्यक्रम आता असा नथ घालतात ते बघूया जाऊन तिकडे. तिकडे खापावतात कुऱ्हाडीन सगळे जामसंडे.
वाडाई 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 मानकरी
अरे बाबा.
त्यांचंच काम आहे या.
हा हा हा.
हा.
आता
डूम काय तागत डूम काय तागत उद्या.
तुमका आता दाखवलंय मी. आता होळी तोडल्यानी असा, नंतर रात्री कट्टेकरी येतले साडेनऊच्या मनान, तेव्हा आपण येऊया. आता जवळजवळ वाजले सहा साडेसहा झाले आणि आपण आता घरी जाऊन निघूया. थोड्या वेळाने आपण येऊया, जेवण बिवण वाढणार असत तेव्हा तुमका त्याच्यात दाखवतलंय. तर आपण आता इलो इकडे वरती आणि इकडे जेवण होतं सगळ्या मंडळींचा. तीन टोप दिसते तिकडे आणि इकडे पण तीन टोप आहेत.
ऐकलंच तिच्या.
हो, काय काय जेवण हा? जेवण काय काय हा?
हा हे बघ, ही मस्त एक गोड खीर हा,
खीर, या गोडा जेवण, आमटी,
ही आमटी हा, ह्याचे शेंग्यो घालून.
हा, आणि यो भात, काय हा?
हा चल, नाही नाही इकडे मस्त की कुर्मा स्पेशल.
या
हा हा कुर्मा कुर्मा आणि तीन टोप भरून भात असा
कुर्मा, तीन टोप भरून भात. चला चला.
एकदम स्पेशल केलेला.
आणि जवळजवळ किती जणांचं जेवण केलेलं इकडे?
पाचशे,
पाचशे लोकांचा,
कमीत कमी पाचशे, पण किती लाखाचा सातशे लोकांपर्यंत पुरतला या.
कमीत कमी पाचशे. हां चालेल. असं सगळं केलं असं अरेंजमेंट. आणि इकडे पाण्याचे जार पण असतात, तुमका दिसत असेल इकडे. हे बघा, इकडे मागवलेले आहेत. हय सगळेजण पत्रावळी सुटे करूक बसले आहेत. हे बघा, भरपूर पत्रावळी लागतली आहेत. या बघा, हे पत्रावळी सुटे करूचे कामा होत वाढूचा, वाडप्यांका गोळा करूचा आता हळूहळू हळू. जेवतात मस्तपैकी. काका जेवण कसं वाटला? एकदम भारी ना? इकडे आता कुर्मा, खीर, डाळ भात, लोणचा आणि पाणी. हे तिघे जण बसले इकडे. इकडे एक हॉलमध्ये बसवलेली आहे पंगत आणि इकडे रूममध्ये पण बसवलेले असं ती ते वाढतात. तर बऱ्याच मंडळींचं जेवण झाला आणि बाहेर खळ्यात पण वाढलेला असतात, आपण तुमका दाखवतोय. सगळ्या मंडळींची नुसती धांदल चाललेली असा, भात वाढूक, भाजी वाढूक, डाळ वाढूक. ते हर्षदाकडे आहे, एका इकडे जेवूक बसले आहेत. तर बाहेर बसले हवेशीर एकदम मस्तपैकी. तर इकडे वाढतात. तरी आपली इकडे होळी असा आणि बऱ्याच प्रमाणात ना लोक आता जमाक लागली, टेम्पो भरून आता माणसं इली, कट्ट्यावरची पण लोक सगळी इली असत. आता त्यांचो मान असता नटणी घालूचो, म्हणजे रशी घालूचो आतमध्ये आणि रशी कोण वडत नेणार. आता सगळेजण वरती येतात. आता बघूया आपण पुढे काय करतले त्या. मस्तपैकी इकडे वालो घालतात.
टाक, अजून टाक, अजून टाक. त्याचा हात गाव बोल.
हे ते नवीन आणलात की काय हो? हा, हे ते नवीन आणलात आता?
होय, अजून एक टाक, अजून एक टाक, अजून एक टाक.
हा, ते आणलेले आहेत पहिले. हो.
बारीक होळी होती झाडा.
आता कमिटीच्या येलो ही कमिटी आता आपल्या जामसंड्याची.
तर आपल्या दिर्बादेवी मंदिराकडे इलो, इकडे इकडनं आतमध्ये वाट जाता मंदिराकडे आणि इकडे नाक्यावर आहो आपण. आता सर्व नाक्यावर आपली होळी इलेली असा. तर बघूया आतमध्ये जातली या. इकडे होळी असा हय ठेवल्यानी असा भरपूर कष्ट घेत सगळे आणि हाणल्यानी आहे वडत वडत इकडे. तर आता इकडे एंड चालू असा आपल्या होळी अनुसो.
वालो घालून मस्तपैकी आणल्याने एकदम सगळ्यांचे फोटे मोजत. तर आता सगळे पाया पडान आपल्या आपापल्या घरी जातात. तर मित्रांनो, आजचो ह्यो व्हिडिओ होळीचो तुमका कसो वाटलो, दिर्बादेवीच्या होळीचो तो हाणल्यानी आमच्या वाडीतून जामसांड्या दिर्बादेवीच्या मंदिरापर्यंत होळी ओढत आणल्यानी एकामेकाचे फोटे मोजत. आणि जर ह्यो तुमका व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलका सबस्क्राईब नक्की करा. असेच व्हिडिओ तुमका बघूक गावतले. तोपर्यंत बाय बाय.